देवाची बहीण मानलेली भानुमती देवाला पत्र पाठवलं. 6 महिन्यांपासून आमंत्रण दिलेलं आहे आणि 6 महिन्यांपासून भगवान गोपाल कृष्ण माझ्या घरी येत आहेत, याच्यासाठी ती सगळी तयारी करते आहे. आणि आता त्या संपूर्ण ती तयारी करण्यात आली, ती संपूर्ण नगरी शृंगारण्यात आलेली आहे आणि युवराज दुर्योधन ती सगळी तयारी करतायत. संपूर्ण नगरी त्यांनी ती सजवलेली आहे. नगरी आपण केव्हा सजवतो? शास्त्रकार म्हणतात, जे वेळी येती नगरासी राजे, ते वेळी दुर्गा नवसाज कीजे. शृंगार नाना गुडिया उभीती, इत्यादी चिन्हे पुरपालटीती. ती संपूर्ण नगरी शृंगारल्या गेली. भगवान गोपालकृष्ण येत आहेत आणि आता युवराज दुर्योधन ती सगळी धावपळ त्यांची चालू आहे. सगळ्यांना ते आमंत्रण दिलेलं आहे आणि सगळी तयारी करण्यात आली. भगवान गोपालकृष्ण रथावर आरूढ झालेले आहेत आणि भगवंताचं स्वागत करण्यासाठी सगळं हस्तिनापूर त्या ठिकाणी एकत्र झालेलं आहे. सगळं हस्तिनापूर एकत्र झालेलं आहे. युवराज दुर्योधनांची मोठी धावपळ चालू आहे. आज त्यांच्याकडे कोण येणार आहे? आज भगवान गोपालकृष्ण परमात्मा त्यांच्याकडे येणार आहेत आणि म्हणून त्यांची ती धावपळ सगळं हस्तिनापूर पाहत आहे. भगवान गोपालकृष्ण महाराजांचा रथ त्या हस्तिनापुराच्या दिशेने धडधडत येतोय. आणि आता भगवंत रथावरून खाली उतरतात आणि सोबत त्यांच्या उद्धवजी आहेत. जसं भगवंताला येताना बघितलं, सगळं ते हस्तिनापूर उठून उभं झालेलं आहे. सगळ्यांनी ते स्वागत केलेलं आहे. दुर्योधनही उठलेला आहे आणि ते गंध अक्षतेचं ताट त्यांनी घेतलेलं आहे. गंध अक्षतेचं ताट घेतलं. विदुर काका पुढे गेलेले आहेत. विदुर काका गंधाक्षतेचं ताट दुर्योधनाने हातामध्ये घेतलं. दुर्योधनाने. विदुर काका मात्र कोपऱ्यात उभे राहून गंमत पाहतायत. ती गंध अक्षता लावण्यात आली. ते स्वागतही करण्यात आलं. 100 कौरव, 100 कौरव त्या ठिकाणी सगळे एकत्र झालेत. स्वागत चालू आहे.
आणि असं ते स्वागत चालू असताना पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, ऋषी मुनी सगळे त्या ठिकाणी आलेले आहेत. सगळे बराबर पाया पडलेले आहेत प्रभू परमात्म्याने. परंतु प्रभू परमात्म्याची नजर एवढ्या गर्दीतनं कुणाला तरी शोधते आहे. दुर्योधन स्वागत करतो आहे. तुम्ही इकडे. आणि कोपऱ्यात उभा असलेला विदुर हा सगळा प्रसंग हात जोडून पाहतो आहे. हात जोडलेले आहेत, चेहरा दुःखिस्त आहे. आगत स्वागत झालं, सगळे मोठे लोक पुढे आहेत, दासीपुत्र असलेला विदुर कोपऱ्यात उभा आहे. आणि त्या गर्दीमध्ये त्या कन्हैयाची नजर कोणाला तरी शोधते आहे. आणि कोपऱ्यात उभ्या असलेल्या त्या विदुर काकांकडे त्यांची नजर गेलेली आहे. आणि विदुरजी प्रभू परमात्म्याची ती सुंदर श्रीमूर्त अवलोकन करतायत आणि त्यांच्या मनामध्ये एक भाव निर्माण झालेला आहे आणि तो भाव ते व्यक्त करतायत.
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी.
ओ मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, ओ मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी.
आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे,
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी,
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. तूच वाट दिशा तूच तूच ध्येय,
तूच वाट दिशा तूच तूच ध्येय अंती,
तूच वाट दिशा तूच तूच ध्येय, गती पावलाची तूच, गती पावलाची तूच, तूच चालणे.
मन तृप्त झाले
आहे तुझ्या दर्शनी,
मन तृप्त झाले
आहे तुझ्या दर्शनी.
आज या विदुराच्या आनंदाला उधाण आलेलं होतं. काल असेल हो. गेल्या कित्येक वर्षांपासून ती इच्छा होती मनामध्ये की प्रभू परमात्म्याचं दर्शन घडावं आणि ते दर्शन आज त्याला घडलेलं आहे. आणि तो त्या प्रभू परमात्म्याला विनंती करतो की हे देवा, माझ्या जीवनाची जर दिशा जर कुठे जर असेल ना, तर ती फक्त आणि फक्त तुझ्याजवळ आहे. तू तर संपूर्ण जगाचा चालक मालक आहेस, ईश्वर आहेस. आम्ही तर तुझ्या पायाची कण धूळ आहेत रे देवा. आणि म्हणून ते म्हणतात,
थेंब पाण्या ठाई जैसा कण धूळ रूप,
थेंब पान ठाई जैसा कण धूळ रूप,
थेंब पाण्या ठाई जैसा कण धूळ रूप,
पान ठाई जैसा कण धूळ रूप,
तसा अंश बनलो तव मी,
तसा अंश बनलो तव मी,
तसा अंश बनलो तव मी जगताजिने.
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने,
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी.
आणि आता हा विदूर त्या प्रभू परमात्म्याला दुसरी विनंती करतोय की देवा, आज माझ्या मनातली इच्छा पूर्ण झालेली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून माझी आस होती की तुझं दर्शन घडावं आणि ती आस आज पूर्ण झालेली आहे देवा.
माझा श्वास जर कुठे असेल ना, माझ्या श्वासामध्ये तू आहे. आणि म्हणून हे प्रभू, हे बघ ना, एकदा माझ्याकडे बघ.
श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत.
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 रीत जीवनाची झाली,
रीत जीवनाची झाली,
प्रीत जीवनाची झाली, तुला
चिंतने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी.
आता नाही देवा काही,
आता नाही देवा काही अन्य मागणे. मन तृप्त झाले आहे
तुझ्या दर्शनी. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. देवा तुझ्या दर्शनी, देवा तुझ्या दर्शनी.
कोपऱ्यात असलेल्या त्या विदुराकडे कन्हैयाचं लक्ष वेधल्या गेलेलं आहे. आणि आता त्या गर्दीतनं वाट काढून ते कृष्ण परमात्मा त्या विदुरजींजवळ येतात आणि विदुरजींजवळ आल्यानंतर पटकन त्या विदुराचा हात हातामध्ये धरतायत आणि विदुरजींना विचारतायत की दादा, कसा आहेस रे तू? अचानक आलेल्या कृष्ण मूर्तीला बघून विदुरजी आश्चर्यचकित झालेले आहेत आणि ते प्रभूला म्हणतात की हे कन्हैया, बरं आहे मी. दादा रे, वहिनी कशी आहे? तुझ्या भेटीची इच्छा आहे कन्हैया. गेल्या कित्येक वर्षांपासनं तुझी भेट घ्यावी, तुझं दर्शन घडलं नाही रे आम्हाला आणि तुझं दर्शन घडावं ही इच्छा तिच्या मनामध्ये आहे. इकडे दुर्योधन मात्र रागाने ओला चिंब झालेला आहे.
लालबुंद झालेला त्याचा चेहरा संपूर्ण हस्तिनापूर पाहत आहे. तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. आणि आता इकडे मात्र प्रभू त्या सोबत असलेल्या उद्धवजींकडे बघतात. तसा दुर्योधन पुढे झाला आणि पुढे आलेला दुर्योधन सगळा प्रकार पाहतो आहे. प्रभू परमात्मा त्या उद्धवजींना म्हणतात की उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे. आणि कन्हैयाचं ते वाक्य ऐकलं आणि विदुराला आनंद झालेला आहे, अत्यंत आनंद झालेला आहे की प्रभू परमात्मा माझ्या घरी येत आहेत आणि तो स्वागतासाठी पुढे झालेला आहे. आणि आता हा विदुर नाचतो आहे, आनंदाने बागडतो आहे बघा. आणि प्रभू परमात्मा त्या उद्धवजींना म्हणतात, उद्धवजी चल विदुरा घर जावे,
उद्धवजी
चल विदुरा घर जावे,
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
मीठे मीठे बे सुदाम जी के पोहे,
मीठे मीठे बेर सुदाम जी के पोहे,
रुची रुची भोग लगावे,
उद्धवजी
चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे,
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
आणि आता ते उद्धवजी त्या कन्हैयाला घेऊन निघालेले आहेत. विदुरजी पुढे चालतायत आणि विदुर आपल्या त्या घरी आलेले आहेत. आणि विदुर आपल्या घरामध्ये आल्यानंतर विदुर पत्नीला हाक देत आहेत. पत्नी न्हाणीमध्ये स्नान करते आहे. अगं ऐकलंस का कोण आलंय? पत्नीने आतनच आवाज दिला, अहो कोण आलंय? अगं तुझा कृष्ण आलाय असं म्हणतात. ती निघालेली आहेत.
आणि आता त्या विदुरजीने सांगितलं, अगं अशीच जाशील का त्याच्या पुढे? ती साडी तर नेस. तिने ती साडी व्यवस्थित केलेली आहे आणि त्या प्रभू परमात्म्याचं स्वागत करण्यासाठी ती पुढे गेलेली आहे. प्रभू परमात्म्याची ती मूर्त बघितली आणि प्रसन्न झालेली आहे. त्या प्रभू परमात्म्याच्या पायावर नतमस्तक झालेली आहे, दंडवत केलेला आहे. बघा, मीठे मीठे बेर सुदामजी के पोहे,
मीठे मीठे बेर सुदाम जी के पोहे,
रुची रुची भोग लगावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
आणि आता विदुर हा आणि विदुराची पत्नी त्या प्रभू परमात्म्याच्या समोर उभे आहे आणि विदुराची ती पत्नी त्या प्रभू परमात्म्याची तिसरी मूर्त अवलोकन करते आहे. विदुराने आपल्या पत्नीकडे बघितलं आणि पत्नीला सांगितलं, अगं बघत काय बसलीस त्याच्याकडे, त्याला काही खायला देशील की नाही? हो आता आणते हा मी. विदुराने त्या कन्हैयाला खाली बसण्यासाठी काही चटई मिळते का ते बघण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती चटई ती उचलेली, गवताची असलेली ती चटई उचलली, बऱ्यापैकी त्याच्यातलं ते गवत खाली पडलं आणि ते कन्हैयाला बसण्यासाठी टाकलेलं आहे बघा. आणि तो कन्हैया त्या चटईवर खाली बसलेला आहे. सोबत असलेला उद्धव अवाक होऊन सगळं पाहतो आहे. उद्धवही खाली बसलेला आहे. केळीचा तो गरा फेकून दिलेला आहे आणि ती साल त्या कन्हैयाच्या समोर या विदुराच्या पत्नीने धरलेली अशी. विदुर आपल्या पत्नीचं हे वेड प्रेम पाहतो आहे आणि विदुर आपल्या पत्नीला म्हणतो, अगं काय साली खाऊ घालते का ग त्याला? ते दुसरं केळ दिलं आणि आता तो कन्हैया तो फळाहार ग्रहण करतोय. पण कन्हैयाने सांगितलं की वहिनी, याच्याने काही होणार नाही, मला चांगली भूक लागलेली आहे, काही आहे का म्हणे खायला? म्हणे हो आहे ना. त्या चुलीवर काय आहे? बघितलं तर त्या चुलीवर शिजणारा तो कन्यांचा घाटा, त्यात पाणी टाका म्हणे. अजून त्यात पाणी टाकण्यात आलं. ती पत्रावळी वाढण्यात आलेली आहे कन्हैयाच्या समोर. पत्रावळी.
मीठे मीठे बेर सुदामजी के पोहे, मीठे मीठे बेर सुदामजी के पोहे, रुची रुची भोग लगावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे. आता ती पत्रवाळी वाढण्यात आली. जशी ती पत्रवाळी वाढण्यात आली ना, त्यावर तो कण्यांचा घाटाही वाढण्यात आलेला आहे. जसा तो कण्यांचा घाटा त्यावर वाढला तसा तो कण्यांचा घाटा इकडे तिकडे पळू लागला आणि ते आवरताना आता मात्र कन्हैयाची फसगत झालेली आहे. सोबत असलेला उद्धव हा सगळा प्रकार पाहतो आहे आणि उद्धव प्रभू परमात्म्याला म्हणतो की हे प्रभू, ब्रह्मांडाची नाही अनंत ब्रह्मांडाची सत्ता तुमच्या हातामध्ये आहे. एका श्वासात सगळी पृथ्वी तुम्ही थांबवू शकता आणि या साध्या कन्या तुम्हाला आवरल्या जात नाही. त्यावेळेस भगवंत त्या उद्धवाकडे बघतात आणि उद्धवाला म्हणतात की उद्धवजी, या कन्या तुम्ही सहज आवरेल हो, पण या विदुराचा आणि त्याच्या पत्नीचा भाव मला आवरल्या जात नाही. लक्षात घ्या, भाव मला आवरल्या जात नाही. मीठे मीठे बेरे सुदामजी के पोहे,
मीठे मीठे बेर सुदामजी के पोहे,
रुची रुची भोग लगावे,
उद्धवजी
चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे,
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
भेटकाळ सोहळा त्या ठिकाणी संपन्न झाला. विदुराचा आणि त्याच्या पत्नीचा निरोप भगवंतानी घेतलेला आहे आणि भगवंत आता निघालेले. इकडे रागाने ओला चिंब झालेला दुर्योधन वाट पाहतोय. कृष्ण परमात्मा आणि उद्धवजी हे त्या दुर्योधनाच्या महालाकडे येत आहेत आणि आल्यानंतर इकडे रागाने ओला चिंब झालेला, लालबुंद झालेला तो दुर्योधन वाट पाहतोय त्या कन्हैयाची खरडपट्टी करण्यासाठी.
जसं तो कन्हैया पुढे आला ना, तसा हा दुर्योधन पुढे गेला. आणि दुर्योधन कन्हैयाला जाब विचारतोय, गेल्या 6 महिन्यापासून माझी बायको तुझ्यासाठी स्वयंपाक करते. नव्या नवरीसारखं मी या संपूर्ण हस्तिनापूर नगरीला शृंगारून टाकलेलं आहे, सोन्याचं आसन बनवलेलं आहे बसायसाठी. एवढं सर्व सोडून तुम्ही त्या भिकारड्या विदुराकडे गेले, असं काय खाऊ घातलं त्याने तुम्हाला? त्यावेळेस देव म्हणतात, भोजनम किम पुससी राजन आदरम किम न पुससी. भोजनम गतजीर्णानी आजरम अमराचरम. आता देव म्हणतात, हे राजन, अरे वेड्या, भोजनाचं काय विचारतोस मला? त्यांनी माझा आदर कशा पद्धतीने केला हे तुम्हाला विचार. दुर्योधन म्हणतो, म्हणजे असं, म्हणजे आम्ही येडे आहेत. चला म्हणे आता आता हात धरला त्या देवाचा आणि आणलं घरी. थांबा थांबा. तसं ती भानुमती पुढे आली, तशी भानुमती पटकन पुढे आलेली आहे आणि त्या कन्हैयाच्या पायावर नतमस्तक झालेली आहे, कन्हैयाला दंडवत केलेला आहे. आता हात सोडून द्या, तिला पाया पडू द्या, पड बाई पाया त्यांच्या, हा इकडं इकडं. आता ग बाया कसं करू असं झालंय. कन्हैयाच्या पाया पडलेली, नतमस्तक झाली, देवानी चांगला मोकळा चांगला आशीर्वाद देऊन टाकला. आणि भानुमती देवाला म्हणते, देवा तिकडं पाहून तिच्याकडं, देवा गेल्या 6 महिन्यापासून तयारी केली म्हणे मी, आणि तुम्ही विदुर काकांकडे गेलात, हे योग्य नाहीये. माझ्या पतीने तुमच्यासाठी सोन्याचं सिंहासन केलं. देव म्हणतात, तुझ्या पतीची माझ्यावर एवढी भावना नाहीये, तुला काय वाटतं? म्हणे असं कसं काय असू शकतं, सगळी नगरी शृंगारली. म्हणे कोणत्या आसनाची गोष्ट करते तू? या सोन्याच्या आसनाची? त्यांनी मला मारण्यासाठी या ठिकाणी अनेक प्रकारच्या देवी देवता आव्हानून ठेवलेल्या आहेत. म्हणे असं देव म्हणे खोटं वाटतं का तुला? देवाने तो कपडा बाजूला केला आणि त्या सगळ्या देवता दाखवल्या भानुमतीला. बघ म्हणे. भानुमतीला राग आला, वाईट वाटलं की ज्या भगवंताला आपण भाऊ मानलं तिलाच तुम्ही मारायला निघाले. आणि ती भानुमती आता आपल्या पतीवर रागवते, जसं घरी तसं इथं. हा होऊन जाऊ द्या, नाही का? लय वट आहे मग तुमचा, घरी बी नाही म्हणे, काय वट आहे माणसाचा. खरं दुर्योधनाचं पात्र शोभलं पण.
<laughs> माझ्या कन्हैयाला, माझ्या भावाला तुम्ही मारायला निघालात. कारण दुर्योधनाचा विचार असा होता की पांडवांच्या पाठीराखा कोण आहे? गोपालकृष्ण. त्याला जर मारलं तर सगळ्यांचा खेळ लवकरच संपून जाईल, म्हणून त्यांनी तो कार्यक्रम केलेला होता. आता हिने श्राप दिला भानुमतीने की ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या भावाला मारायचा प्रयत्न केला, अगदी अशाच पद्धतीने तुमच्या सगळ्या कौरव कुळाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. असा श्राप कोणी दिला? भानुमतीने दिलेला आहे. आणि अशा पद्धतीने तो सोहळा त्या ठिकाणी संपन्न झाला. तुम्ही आता.